तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, हे जे आहे आपण मुळाला लागवड करत आहे मित्रांनो. तर आपण असं चार दिवसानंतर लावत आहे. असं दोन असं म्हणजे टप्प्याटप्प्यानुसार आपण लागवड करत आहे मुळाची, जेणेकरून आपल्याला एका खट्टी माल निघाले पाहिजे. म्हणजे थोडंसं गॅप गॅप आणि आपण लावत आहे मुळा. पाहू शकता आपण लागवड करत आहे मित्रांनो. कशा पद्धतीने आपण लागवड करत आहे ते तुम्हाला मी थोडक्यात द दाखवतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण लागवड करत आहे मित्रांनो, कारण की हाताला बारीक बारीक जे आहे ते खडी आपल्याला टोचली जाते, म्हणून आपण असं का बारीक असं काठी घेतली आणि त्याच्याने आपण होल होल पाडतो आहे खाली, त्याच्यात आपण एक एक दाणे टाकत आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या हा हाताला नखाला किंवा हाताला जखम होणार नाही, यासाठी आपण असं असं पद्धतीने लागवड करत आहे मित्रांनो. तर असं काठीने हो होल केलं ना म्हणजे आपल्याला हाताला लागायची भीती राहत नाही, म्हणून आपण हा एक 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 दाणे असं टाकत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण लागवड करत आहे. असं एक एक होल असं पाडलं का त्याच्यात एक एक दाणं असं टाकलं गेलं का म्हणजे आपल्याला हाताला जे आहे ते जखम होणार नाही, म्हणून आपण एक काठीच्या साहाय्याने असं पद्धतीने करत आहे मित्रांनो. मी अशा पद्धतीने मुळा लागवड करत आहे. पाहू शकता तुम्ही, आपण आरामात लागवड करत आहे, जेणेकरून आपण टप्प्याटप्प्यानुसार आपण मुळा लागवड करत आहे मित्रांनो. कारण की एका खटी आपल्याला का काढायला आपल्या घरचे माणसं असतात, म्हणून आपण थोडं थोडं टप्प्यानुसार काढलं गेलं म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. म्हणून थोडं थोडं मला आपण टप्प्याटप्प्यानुसार लागवड केली तर जेव्हा ते काढायचं येईल तेव्हा ते आपण टप्प्याटप्प्याने काढलं जाईल. म्हणजे ते एक खट्टे जर माल जर झाला आपला तयार तर आपल्याला काढायला थोडंसं म्हणजे अडचण नेमकं अडचण कसं येईल म्हणजे एक खट्टे आपल्याला एवढं माल काढणं शक्य होणार नाही, म्हणून आपण थोडं थोडं आपल्या पर्यायाने जसं होईल तसं थोडं थोडंसं आपण करत आहे मित्रांनो. जास्त म्हणजे एक खट्टी माल काढायला यायला नाही पाहिजे, म्हणून आपण टप्प्याने चार दिवस गॅप गॅप देतो आणि त्याच्यात लगेच लागवड करतो आहे. म्हणजे थोडं थोडं लागवड करते, म्हणजे जेव्हा ज्यावेळेस आपण लागवड करायचं येऊ येईल तेव्हा आपण थोडं थोडं लागवड क क केलेले जे असतात टप्प्याटप्प्यानुसार, तर टप्प्याटप्प्याने ते आपल्याला काढायला येईल मित्रांनो. म्हणून आपण टप्प्याटप्प्यानुसार असं लागवड करत आहे मित्रांनो. ते थोडक्यात तुम्हाला दाखवलं मित्रांनो. पाहू हे मुळा आहे, मुळाचे बी बी आहे ते आपण एक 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 लागवड करत आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत टाटा बाय बाय, ते बाय बाय. आणि आमच्या चॅनलला अवश्य एक वेळेस नक्की भेट द्या. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.